नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सर्वोदय ॲग्रोटेक प्रतिनिधी अमोल शिदोडकर. आपण आलेलो आहे सध्या आता एका प्रगतशील शेतकऱ्याकडे, त्यांच्यासोबत चर्चा करूया थोडी मका या पिकाविषयी. नमस्कार साहेब, काय नाव सर आपलं?
नमस्कार. बाबासाहेब मुरलीधर गडाख, सोनई.
गाव सोनई येतं तुमचं, तालुका कोणता येतो?
हा, ने नेवासा तालुका, नगर जिल्हा.
नगर जिल्हा. तर सर, तुम्ही आपले खत वापरलेलं होतं, कोणचं खत होतं ते?
हां, आपलं Shine, Green shine.
Green shine. Green shine होतं ना ते?
हां,
तर तुम्हाला कुठल्या पिकाला घेतलं होतं ते सुरुवातीला?
मी सुरुवातीला आहे ना, शेतकरी कृषी सेवा केंद्रावाल्यांनी आहे ना मला मका पिका करता दिलं.
जबरदस्तीने दिलं का तुम्ही?
नाही नाही नाही, मला अनुभव नव्हता थोडंसं, त्यांनी तुम्ही वापरून पहा जरा प्रेस केला म्हणून घे पीक घेतलं, तर हे पीक मला एकदम चांगलं वाटलं.
<laughs> हा, मक्या म्हणजे ह्याच पिकाला टाकलेलं आहे आपण.
भर उन्हाळ्यात माझी मका आहे ना एकदम हिरवीगार राहिली आणि विशेष म्हणजे आहे ना क्वालिटी भारी राहिली, कलरच गेला नाही याला, इतर खत मी काहीच वापरलं नाही.
अच्छा, क्वालिटी आणि शेवट पण कलर गेला नाही. तुम्ही रासायनिक खताचा दाणा सुद्धा टाकलेला नाही याला,
हा, त्यानंतर आहे ना मी दुसरं पीक आहे ना ब- भुईमुगाला वापरलं, तर भुईमुगाला इतकी क्वालिटी आहे ना, शेजारी आसपासचे सुद्धा काही लोक येतात बा कोणतं खत वापरले ते ते इतर माहिती विचारित.
भुईमुगाला वापरला, विचारून जातो.
हा, आणि हे पीक मला म्हणजे तुमचं खत आहे कंपनीचं खूप खूप आवडलं, इथून पुढे मी हेच खत वापर.
म्हणजे मक्याला, मक्यापासून तुम्ही आणि हे झालं, तुमचं समाधान झालं मक्यापासून,
समाधान झालं आणि क्वालिटी राहिली, कारण बाजारात आहे ना दहा असं वीस इकडचे आहे ना व्याप.
क्वालिटी शेवट. आज मे महि एप्रिल मे महिन्यात आपलं एप्रिल महिन्यात शेवटली तारीख आहे तीस एप्रिल, म्हणजे एवढ्या कडक उन्हात सुद्धा तुमची मका
हा, तीस एप्रिल ही. हा, अजून पंधरा दिवस राहणारच आहे, पंधरा दिवस अजून कणीस बारीक आहे ना, तर आपलं पीक यायला अजून आहे ना पंधरा दिवस टाइम आहे.
हा बरोबर,
याच्या पंधरा ते वीस दिवसात आहे ना हे दाणे चांगले भरणार, म्हणजे आपले पंधरा ते वीस मेला आहे ना ही मका तोडणार आहे आम्ही.
दाणे भरून जातील, तोडणार.
अजून याला आहे ना पंधरा ते वीस दिवस टाइम आहे.
तुमचा अनुभव एकदम चांगला राहिला ग्रीन शाईन खतामध्ये.
एकदम चांगलं झालं, आम्हाला सांगितलं त्यामुळं.
आणि बाकी इतर पिकं कुठले करत असता तुम्ही आता?
माझे ऊस शेती असती, उजूक म कपाशी असती, थोडाफार भुईमुग असतो.
उसाला उसाला घेतलंय का तुम्ही?
आणि नाही, आता ऊसाला इथून पुढे घेणार आहे.
ऊस पुढे घेणार उसाला आणि कपाशीला तुम्ही शंभर टक्के घेणार आहे ग्रीन शाईन.
हा, आता हे पहिला अनुभव आला ना, आता इथून पुढं दुसरं घ्या घेणार आहे. आणि कपाशीला सुद्धा घेणार. आता इतर पिकं असते माझे, कपाशी, ऊस आणि कांदा, मका आहे, गायाकरता मका वगैरे घेणार.
त्या पिकाला, प्रत्येक पिकाला तुम्ही ग्रीन शाईन घेणार म्हणजे घेणार आता.
म्हणजे इतका अनुभव आला की विचारतच होय नाही.
<laughs> चला, वापरून एकदम समाधानी आहे सर तुम्ही.
याबद्दल समाधानी. बाजारात आहे ना जे बाकीचे डी ए पी दहा असं वीस हे अ, काही व्यापारी आहे ना दहा वीस रुपये आहे ना रेट जादा लावते शॉर्टेजच्या काळात, आणि इतके लुटीत आहेत व्यापारी.
खत बाकी रासायनिक खत
आणि त्याच्यापेक्षा इथं आम्हाला आहे साडेसहाशे रुपयाला बॅग ही पन्नास किलोची परत आणि बाजारात बॅग आहे ना ही जवळजवळ चौदाशे सत्तर ऐंशी रुपयाला दहा असं वीस डी ए पी.
बॅग पडते, पन्नास किलोची पडते आणि आणि त्या तुलनेत रिझल्ट पण शंभर टक्के भेटून जाते.
रिझल्ट जर चांगला आला त्यामुळे आहे ना याच्यावर आम्ही एकदम समाधानी.
समाधान.
आता इथून पुढे आपल्या या काळात हेच वापरणार.
चालेल, धन्यवाद साहेब.
धन्यवाद.